श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या महिलांसाठी उपयुक्त अशा किचन टिप्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुमचे केस खूप गळत असतील तर दररोज काही मिनिटे बेडवर झोपून डोकं जमिनीच्या दिशेने वाकवा. आता बॅक कॉम्बिंग करा, म्हणजेच केसावर विरुद्ध बाजूने फणी फिरवा. यामुळे टाळूमध्ये ब्लड सर्क्युलेशन वाढते, केस मुळापासून मजबूत होऊ शकतात. चेहऱ्यावरील पपई फार चांगली. महिला पाळीमुळे पपई खाणे टाळतात, पण पपई उष्ण असली तरी त्वचेसाठी फार चांगली आहे. पपईमध्ये जीवनसत्व ए, बी आणि सी भरभरून असते. शिवाय पपई अँटीबॅक्टेरियल असते. पपई व दही यांच्या मिश्रणातून पेस्ट तयार करा आणि तिचा फेसपॅक तयार करा. चेहऱ्यावर लावा, थोड्या वेळाने धुवून टाका, चेहरा फ्रेश राहील. साबुदाणा वडा किंवा मेदू वडा बनवताना तळताना अनेकदा सामान्य तक्रार असते की ते फुटतात आणि बऱ्याचदा इजा होते. हे टाळण्यासाठी काय करावे? साबुदाणा वडा किंवा मेदू वडा मध्यम ते जास्त आचेवर तळावे. खूप कमी आचेवर तळू नये आणि खूप जास्त आचेवर सुद्धा तळू नये. केक बनवताना बटर पेपर बऱ्याच ठिकाणी मिळत नाही. अशावेळी तुम्ही तुमच्या घरी बटर पेपर बनवू शकता. एखादा प्लेन पेपर घ्या, झेरॉक्स पेपर घ्या, त्यावर दोन्ही बाजूला तेल लावायचं. हा पेपर ज्या भांड्यामध्ये केक बनवताय त्या भांड्यामध्ये पेपर ठेवायचा आणि त्यावर केकचे मिश्रण टाकायचे. असा तुम्ही घरच्या घरी बटर पेपर तयार करू शकता. कुकरमधून अनेकदा तांदूळ किंवा डाळ शिजवताना पाणी उतू जातं. कुकर जितका क्षमतेचा आणि त्याच्या थोड्या कमी पाणी भरायचं. अशा वेळी गॅसची आच कमी करावी. तुम्ही त्यात चमचाभर तेल टाकले तर पाणी उतू येत नाही. कुठलीही तरीची भाजी तयार करताना किंवा करीची भाजी तयार करताना त्या भाजीला तेलाचा तवंग हवा असतो. हा तेलाचा तवंग येत नाही अशी बऱ्याचदा तक्रार असते. अशा वेळी काय करायचं? मसाल्याचे तापमान गरम असते. मसाला परतून झाला की त्याला तेलही सुटलेले असते आणि तेल आणखी सुटून त्याला तरी आणण्यासाठी गरम गरम उकळलेलं पाणी त्या मसाल्यामध्ये घालायचं आणि तेलाचा तवंग जो आहे तो पटकन तयार होतो आणि भाजीला रंग आणि तवंग सुरेख येतो. अनेकदा ज्या भाज्यामध्ये आपण वाटण घालत नाही त्या भाज्यांना ग्रेव्ही येत नाही. विशेषतः जेव्हा कांदा टोमॅटो परतून घेतो तेव्हा भाज्यामध्ये ग्रेव्ही येण्यासाठी एकतर बेसन भाजून तुम्ही डब्यामध्ये साठवून ठेवू शकता आणि ते बेसन चमच्यावर घालून शकता. बेसन भाजायचा कंटाळा येत असेल तर पंढरपुरी डाळ जी असते चिवड्यामध्ये आपण घालतो ते मिक्सरमध्ये बारीक करायची आणि ती पूड डब्यामध्ये ठेवायची आणि अशा भाज्यामध्ये कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर टाकायची, त्यामुळे भाज्यांना छान दाटसरपणा येतो. पुऱ्या तेलकट होऊ नये म्हणून काय करावे? कणिक घट्ट मळायची, जितकी सैल कणिक होईल तितकं तेल जास्त शोषून घेतल्या जाईल. पुरी तळताना एकदा तेलात सोडली की त्यानंतर खालची बाजू छान तळल्यानंतर दुसरी बाजूला टर्न करायची आणि ती बाजू तळून झाली की लगेच बाहेर काढायची. सतत बाजू उलट पलट केल्या तर पुरी तेल शोषून घेते, कारण ते एकदा फुलली की त्यात छोटे छोटे छिद्र येतात आणि सारखी उलट पलट केली तर त्या छिद्रामध्ये आणखी तेल जात राहतं. फ्रीजमध्ये अनेकदा वेगळा असा विचित्र वास येतो. बऱ्याचदा फ्रीजमध्ये अन्नपदार्थ उघडे राहतात किंवा खराब होतात किंवा सर्व पदार्थांचा वास एकत्र मिळून विचित्र वास येतो. तो वास पटकन घालवायचा असेल तर वर्तमानपत्र घ्यायचं आहे, त्यावर थोडं पाणी शिंपडायचं, या वर्तमानपत्राचा गोळा करायचा आणि हा गोळा फ्रीजमध्ये ठेवायचा. सर्व दुर्गंध या वर्तमानपत्राच्या पेपरमध्ये शोषून घेतला जातो. टोमॅटो पुरी बनवताना किंवा कोणतीही भाजी ज्याला रंग खूप छान हवा असेल, उदाहरण पावभाजी आहे किंवा पंजाबी डिशसाठी ग्रेव्ही बनवायची आहे तर काय करायचं, त्यात बीटाच्या फोडी करून टाकायच्या. बीट लवकर शिजतो, ज्यामुळे त्या पदार्थाला नैसर्गिक लाल रंग येतो. हिवाळ्यात इडलीचं बॅटर नीट आंबत नाही, अशा वेळी मेथीचे दाणे टाकायचे. इडली, डोसा कोणतेही बॅटर तुम्ही बनवत असाल तर मेथी दाणे घालायच्या. मेथी उष्ण असतात, त्याच्या उष्णतेमुळे बॅटर लवकर आंबायला मदत होते. कुठलेही बॅटर इडलीचे असो किंवा डोसाचे असो पाच ते सहा तास पाण्यात भिजवलेले पुरेसे असतात आणि जास्त वेळ आंबायला ठेवा. पंधरा ते सोळा तास पीठ आंबायला वेळ मिळतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी.